मराठा विद्याप्रसारक समाज, KTHM महाविद्यालय, नाशिक, मराठी विभाग, वर्ग द्वितीय वर्ष कला, सत्र पहिले, व्हिडिओ क्रमांक 2. अभ्यासपत्रिकेचे शीर्षक कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम. विषयाचे नाव आहे प्रकाशन व्यवहार आणि संपादन, म्हणजे SEC 2A(2). अभ्यास घटक मुद्रित शोधन. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका माधुरी हरिभाऊ गवळी. मागच्या व्हिडिओ क्रमांक 1मध्ये आपण मुद्रित शोधन म्हणजे काय हे बघितले आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण मुद्रित शोधनासाठी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी प्रथम बघणार आहोत आणि त्यानंतर विरामचिन्हे बघणार आहोत. मुद्रित शोधनासाठी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. 1. मुद्रित शोधनासाठी जुळणी झालेला मजकूर हाती आल्यावर प्रथम कच्ची मुद्रिते कॉपी होल्डरच्या मुद्रित शोधन सहाय्यक मदतीने वाचावीत. त्यामुळे जुळणी केलेल्या मजकुरातील गाळले गेलेले परिच्छेद, ओळी, शब्द लक्षात येतात. मुद्रितांचे पहिले वाचन एकट्याने करू नये. एकाच व्यक्तीने मजकुराची मूळ प्रत म्हणजे कॉपी आणि जुळवलेला मजकूर यांची तपासणी करण्याच्या अवधानात काही मजकूर सुटण्याची शक्यता असते. त्यासाठी पहिले मुद्रित वाचताना जोडीला सहाय्यक हवा. दुसरे मुद्रित आपण स्वतः एकाग्रपणे वाचावे, म्हणजे अगोदर लक्षात न आलेल्या मुद्रितातील चुका लक्षात येतात. पानांची शीर्षके, प्रकरणांची शीर्षके, परिच्छेदांची शीर्षके, पृष्ठ क्रमांक याकडेही काळजीपूर्वक लक्ष द्यावे. क्रमांक 2. ग्रंथ मुद्रणासाठी मुद्रित शोधनाला भाषेचे चांगले ज्ञान हवे. त्या त्या भाषेचे वळण, लेखनविषयक नियम, व्याकरण, शब्दांचे अर्थ व वेगवेगळ्या अर्थछटा यांचीही त्याला चांगलीच माहिती हवी. क्रमांक 3. अक्षर जुळवणी केलेल्या मुद्रितांच्या कागदावर दोन्हीही बाजूस पुरेशी जागा असते. अक्षर जुळणीकाराला, मुद्रकाला द्यावयाच्या सूचना मजकुरातील त्या त्या ओळींच्या समोर शेजारी द्याव्यात. क्रमांक 4. मजकुरातील चुका दुरुस्त करण्याविषयी सर्वमान्य अशा काही सांकेतिक खुणा आहेत. प्रत्येक मुद्रित शोधकाला या खुणा व त्याचे अर्थ माहीत असणे आवश्यक आहेत. मुद्रितात दुरुस्तीविषयी शक्यतो कमी लिहावे लागावे यासाठी या खुणा असतात. शक्यतो या खुणांच्या आधारेच मुद्रित शोधन करावे. क्रमांक 5.
मजकुरातील काही भाग म्हणजे ओळी शब्द जुळणी करताना सुटलेला असेल तर मुद्रितामध्ये एकूण करून कोऱ्या जागेत मूळ कॉपी पहा म्हणजे सेट असे लिहावे. एखादाच शब्द राहिलेला असल्यास मुद्रितातील मजकुरात काकपद दाखवावे व ते शब्द बाजूस लिहावे. क्रमांक 6. मुद्रितातील चुकून खोडलेला मजकूर आहे तसाच ठेवायचा झाल्यास खोडलेल्या मजकुराखाली टिंबाची रेघ द्यावी आणि बाजूस सेट असे सेट किंवा ठेवा असे लिहावे. क्रमांक 7. मोठी मुद्राक्षरे टाईप घेण्यासाठी त्या शब्दांखाली रेघ ओढावी आणि बाजूस बोल्ड टाईप असे लिहावे. ठळक टाईप हवा असल्यास बोल्ड असे लिहावे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण मुद्रित शोधनासाठी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी बघितल्या. आता यापुढे आपण बघणार आहोत विराम चिन्हे. अगदी पूर्वी लिखित वाङ्मय हे थोडे असे, बहुतेक पाठांतरावरच भर असे. त्यामुळे जुन्या संस्कृत वाङ्मयात विरामचिन्हे फारशी आढळत नव्हती. फक्त वाक्य संपल्यावर दंड आढळतो. जुन्या मराठी ओवीबद्ध वाङ्मयातही त्याचप्रमाणे विरामचिन्हे आढळत नाहीत व जुन्या मराठी गद्यातही तोच प्रकार आहे. इंग्रजी शिक्षणास प्रारंभ झाल्यापासून आपल्या मराठीत ही विरामचिन्हे आली. लेखकास आपल्या म्हणण्याचा आशय व्यक्त करण्यास विरामचिन्हे हे एक उत्तम साधन आहे. बोलताना आपण आपले म्हणणे श्रोत्यांना समजावून देण्यासाठी काही ठिकाणी थांबतो, काही ठिकाणी आवाज कमी जास्त करतो व काही ठिकाणी जोर देतो. हेच कार्य लेखनात विरामचिन्हांनी केले जाते. विरामचिन्हांमुळे लेखकाचा अर्थ स्पष्ट होतो, तसेच अर्थाच्या दृष्टीने शब्दांचा व वाक्याचा परस्पर संबंध दाखविता येतो किंवा भावनाही व्यक्तविता येतात. उदाहरणार्थ, राम वनवासास गेला, राम वनवासास गेला, राम वनवासास गेला. वरील वाक्यातील शब्द तेच असूनही विरामचिन्हांमुळे वाक्यांचे तीन प्रकार झाले आहेत. पहिलं वाक्य साधे आहे, तर दुसरं वाक्य हे उद्गारवाचक व तिसरे प्रश्नार्थक झालेले आहेत. असा विरामचिन्हांमुळे वाक्यांच्या प्रकारात व अर्थात फरक पडतो. म्हणून विरामचिन्हांबाबत दक्षता घेणेही आवश्यक आहे. ही विरामचिन्हे पुढीलप्रमाणे आहेत. आता आज आपण पहिलं बघूया पूर्णविराम.
पूर्णविराम. ज्या वाक्यांमध्ये एक पूर्ण विचार सांगितलेला असतो त्यास पूर्ण वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, गोविंदा मुंबईस गेला, त्याला तेथे नोकरी आहे. अशा पूर्ण वाक्यांच्या शेवटी जे चिन्ह करतात त्यास पूर्णविराम म्हणतात. ते चिन्ह टिंब अशा टिंबाने दाखवितात. ते पूर्ण विरामचिन्ह आल्यावर तो विचार, ती गोष्ट तेथे संपली असे समजते. इंग्रजीत पूर्णविरामानंतर नवे वाक्य सुरू होताना आरंभीचे अक्षर कॅपिटल लिहितात, तर हिंदीत व संस्कृत, पाली, अर्धमागधी या भाषांमध्ये पूर्णविरामाऐवजी दंड टाकतात. पूर्णविराम दशांश चिन्ह व गुणिले चिन्ह यासाठीही टिंब असे टिंब देतात. त्याबाबतचे विवेचन प्रकरण मध्ये आपल्याला बघायला मिळते. शब्दाचे संक्षिप्त केलेले रूप समजण्यासाठीही अशा संक्षिप्त रूपानंतर पूर्णविराम देतात. उदाहरणार्थ, रा रा म्हणजे कंसामध्ये रा टिंब रा कंसामध्ये राजमान्य राज्यश्री कंस पूर्ण वी पूर्णविराम वी आणि कंसामध्ये विनंती विशेष कंस पूर्ण. लष्करी नावाच्या आद्याक्षरानंतर व कंपन्यांच्या व राष्ट्रीय पक्षांच्या नावातील आद्याक्षरानंतर हल्ली पूर्णविराम देत नाहीत. उदाहरणार्थ, भालोद कंसात भारतीय लोकदल कंस पूर्ण KDK म्हणजे खडकवासला. नावांची आद्याक्षरे घेतल्यास त्यापुढे मात्र पोकळ शून्य देण्याचा प्रघात आहे व तो बरा असे वाटते. त्यात पूर्ण विचारांचा भाग नसून सोयीसाठी फक्त आद्याक्षरे घेतलेली असतात. उदाहरणार्थ, भा वि भावे, भा गो जोशी म्हणजे भा वि भावे म्हणजे भा गो असा झिरो टाईप, पुन्हा वी पुन्हा झिरो, भावे तो अर्धविराम म्हणजे भा गो जोशी पुन्हा यांना गोल गोल. हा अशा प्रकारे आपण पूर्णविराम बघितला. 2 नंबर अर्धविराम. ज्या संयुक्त वाक्यात लहान लहान वाक्य असून त्यांचा स्वतःचे पूर्ण अर्थ तर होत नाहीत, परंतु त्यास थोडासा स्वतंत्र अर्थ असून शेवटचे वाक्य आणि किंवा व या उभयान्वयी अव्ययांनी जोडले जातात, अशा लहान वाक्यांच्या शेवटी असे अर्धविराम चिन्ह टाकतात. अशी वाक्य वाचताना पूर्णविरामापेक्षा थोडे कमी थांबावे लागते, म्हणून त्यास अर्धविराम म्हणतात. उदाहरणार्थ, वारा सुटला. पुन्हा अर्धविरामाचं चिन्ह. आकाशात ढग जमू लागले. अर्धविराम चिन्ह. विजांचा चमचमाट व ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि लगेच पाऊस पडू लागला. इथे येतो फुलस्टॉप. मोठे वाक्यांश स्वतंत्र दाखवताना अर्धविराम देतात. उदाहरणार्थ, भाषा हे संस्कृतीचे एक अंग आहेत आणि संस्कृती संवर्धनाचे साधन आहेत. अर्धविराम. अतएव भाषेसंबंधीसुद्धा जागरूक राहिले पाहिजे. वैकल्पिक उभयान्वयी अव्ययाने वाक्य जोडले जाते तेव्हा उदाहरणार्थ, तो येईल म्हणजे इथे अर्धविराम चिन्ह येतो, पण मला त्याच्याबरोबर जाण्यास सवड असणार नाहीत. अशा पद्धतीने आपण अर्धविराम बघितला. पुढे स्वल्पविराम. समान योग्यतेचे अनेक शब्द, नामे, सर्वनामे, विशेषण, क्रियापदे, वाक्यांश किंवा लहान लहान वाक्य इत्यादी जवळजवळ आली असता त्यातील वेगळेपण दाखविण्यासाठी त्या प्रत्येक शब्दाच्या, वाक्यांशाच्या किंवा वाक्याच्या उच्चारानंतर अल्पसे थांबतात. हे अल्पसे थांबणे लेखनात व्यक्तविण्यासाठी कॉमा ही खूण करतात. तिलाच स्वल्पविराम म्हणतात. आणि पुन्हा आणि आणि नंतर स्वल्पविराम व स्वल्पविराम ही समुच्चयबोधक स्वल्पविराम, तसेच व स्वल्पविराम अथवा त्याच्यानंतर स्वल्पविराम किंवा स्वल्पविराम ही विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आली असता त्यांच्या पूर्वीच्या शब्दांपुढे किंवा वाक्यांपुढे मात्र स्वल्पविराम देण्याची पद्धती नाहीत. संयुक्त वाक्यात प्रत्येक पोटवाक्याच्या शेवटी व मिश्र वाक्यात क्रियाविशेषण वाक्यांशाच्या शेवटी स्वल्पविराम हा देतात. नामे: अरविंद, अच्युत, अविनाश व लता ही महाविद्यालयात जाणारी मुले त्यांच्या घरी आहेत. आता अरविंद नंतर स्वल्पविराम, अच्युत नंतर स्वल्पविराम. सर्वनाम: मी स्वल्पविराम तू आणि तो सारसबागेत जाऊ. विशेषण: पेशवे उद्यानात हिरवे स्वल्पविराम पिवळे स्वल्पविराम तांबडे व पांढऱ्या रंगाचे पक्षी आहेत. क्रियापदे: भाऊ सिकंदराबादेहून सकाळी आला स्वल्पविराम जेवला व तो लगेच झोपला. वाक्यांश: अभिमन्यू गर्जना करीत स्वल्पविराम गरगर गदा फिरवीत स्वल्पविराम धावला.
वाक्य, मी त्याच्याकडे थांबलो नाहीत स्वल्पविराम, त्याच्याकडे जेवलो नाहीत स्वल्पविराम, त्याचे पैसे घेतले नाहीत व त्यांना नमस्कारही केला नाहीत स्वल्पविराम, इतका मला राग आला होता. संबोधनात्मक शब्दानंतर स्वल्पविराम देतात. उदाहरणार्थ, मुलांनो स्वल्पविराम इकडे लक्ष द्या. देवा स्वल्पविराम तुला माझी करुणा का बरे येत नाहीत? अशा पद्धतीने स्वल्पविराम आपण बघितला. 4 नंबर प्रश्नचिन्ह. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो, विनंती केलेली असते, त्यास प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. काय, कोण, का इत्यादी प्रश्नार्थक सर्वनामेही अशा वाक्यात येतात आणि शेवटी जे चिन्ह करतात त्यास प्रश्नचिन्ह म्हणतात. ते प्रश्नचिन्ह असे लिहितात. उदाहरणार्थ, महात्माजी कोणास माहीत नाहीत, मला माहीत नाहीत प्रश्नचिन्ह, मला का बोलावले प्रश्नचिन्ह, कोण तुला बोलला प्रश्नचिन्ह. अशा पद्धतीने आपण प्रश्नचिन्ह बघितले. त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्हामध्ये आपण अनेक गोष्टींचा हे करू. ज्या वाक्यावरून आनंद, दुःख, किळस, भीती, राग, आश्चर्य इत्यादी मनाचे विकार दाखविले जातात त्यास उद्गारवाचक वाक्य असे म्हणतात. अशा वाक्यांच्या शेवटी उद्गार चिन्ह देतात, ते उद्गारवाचक चिन्ह असे. दंड व हे चिन्ह मुद्रित शोधनात स्पष्ट दाखवावे. उदाहरणार्थ, अबब उद्गारवाचक चिन्ह, किती लांब हा नाग उद्गारवाचक चिन्ह, अरे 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 उद्गारवाचक चिन्ह, बिचाऱ्याचा सर्वनाश झाला उद्गारवाचक चिन्ह, शाब्बास त्याच्यानंतर सुद्धा उद्गारवाचक चिन्ह आणि चांगले यश मिळविलेस यानंतर सुद्धा उद्गारवाचक चिन्हच येतं. अशा पद्धतीने आपण उद्गारवाचक चिन्हाचा सुद्धा अभ्यास केला. 6 नंबर अवतरण चिन्ह. दुसऱ्याचे बोल, प्रसिद्ध व्यक्तीची अगर ग्रंथांची नावे, महत्त्वाचे शब्द व उतारे अद्भुत केलेले असतात तेव्हा त्या अवतरण चिन्हात दाखवितात. हे अवतरण सुरू झाल्यानंतर उद्भूत भाग संपला की बंद करावे लागते. यासाठी सर्वसाधारणतः दुहेरी अवतरण वापरावे. या दुहेरी अवतरणात पुन्हा अवतरण आल्यास त्यासाठी एकेरी वापरावे. त्यातही आणखी अवतरण आल्यास ते डॅशने दाखवावे. ग्रंथाची, स्थळांची व व्यक्तींची नावे साधारणतः एकेरी अवतरणात द्यावी. अशी अवतरणे सुरू करताना व बंद करताना शब्द व चिन्ह यात किती जागा टाकायची याबद्दल एक वाक्यता ठेवावी. उदाहरणार्थ, अहो किती लहान त्याचा जीव. पुन्हा यानंतर अवतरण चिन्ह. ग्रंथांची अवतरण चिन्ह दिल्यानंतर ग्रंथांची व हे करावे लागते आपल्याला. रामू म्हणाला, सराई पानकळा आई शेतात पड रे पाण्या. हा श्री र. वा. दिघे यांच्या ग्रामीण कादंबऱ्या होत. शिवाजी महाराज महाराष्ट्र स्वराज संस्थापक 1630 साली जन्मले. म्हणजे या वाक्यांमध्ये सुद्धा अवतरण चिन्ह दिलेले असते. अशा पद्धतीने अवतरण चिन्ह बघितले. पुढे कंस. स्पष्टीकरणासाठी कंसाचा उपयोग करतात. तसेच नाटकात नटाने करावयाचा अभिनय दाखविण्यासाठी आणि स्टेज डायरेक्शनसाठीही कंसाचा उपयोग करतात. हे कंस गोल किंवा चौकोनी असतात. समानार्थक शब्द दाखविण्यासाठी गोल कंस तर गाळलेला अर्थ व्यक्तविण्यासाठी भाषांतराच्या वेळी चौकोनी कंसाचा उपयोग करतात. गणितात तर कंसाचा फारच उपयोग असतो. गणितात महिरपी अथवा मोठा कंस वापरतात. तसेच वर रेघ दाखवून रेषा कंसही वापरला जातो. तर्कशास्त्रातही कंसाचा उपयोग केलेला असतो. जाड व मोठे कंस गणितात असतात. ते ज्या क्रमाने आरंभ होतात त्यांच्या उलट क्रमाने बंद करावे लागतात. उदाहरणार्थ, आम्ही भारतीय, आम्ही कंसात भारतीय लोक स्वराज्याची किंमत पुरेपूर जाणतो. शाहूनंतर रामराजास चौकोनात ताराबाईचा नातू चौकोन पूर्ण मराठ्याचे राज्य मिळाले. संभाजी कंसात स्वगत काय ही माझी दशा. अशा पद्धतीने आपण कंस चिन्ह बघितले. आता पुढे बरोबरचे चिन्ह. गणितात आणि तर्कशास्त्रात समानता दाखविण्यासाठी अगर इतरत्र कठीण शब्दांचा अर्थ देताना या चिन्हांचा उपयोग करतात. उदाहरणार्थ अ बरोबर ब, खग बरोबर पक्षी, खेचर बरोबर पक्षी. अशा पद्धतीने बरोबर चिन्हाचा अभ्यास केला. स्पष्टीकरण चिन्ह. कोणाचे म्हणणे दाखवायचे असेल, स्पष्टीकरण करायचे असेल, मागील वाक्यांशाची माहिती द्यायची असेल, पुढे विशेष माहिती द्यायची असेल, एखाद्या नियमाचे उदाहरण घ्यायचे असेल त्यावेळी कोलन लिहून पुढे डॅश देतात, त्यास स्पष्टीकरण चिन्ह म्हणतात. संस्कृतातील विसर्ग व हे चिन्हे सारखे दिसते, तथापि विसर्ग शेवटच्या वर्णास चिटकून लिहावा व कोलन पातळ स्पेस नंतर टाकावा. उदाहरणार्थ, आयुष्यात महत्त्वाची गोष्ट आणि कोणत्याही वेळी उपयोगी पडणारी म्हणजे आरोग्य संवर्धन. त्याशिवाय सुखी जीवन हे अशक्य असते. म्हणजे आरोग्य संवर्धन हा शब्द आला आणि त्याच्यानंतर लगेच स्पष्टीकरण चिन्ह दिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं गेलं त्याशिवाय सुखी जीवन अशक्य असते. उदाहरणार्थ दुसरं, लोकमान्य ताठ उभे राहिले आणि मेघगर्जनेप्रमाणे उद्गारले, स्पष्टीकरण चिन्ह, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. उदाहरणार्थ 3, वादळ शांत झाले होते, स्पष्टीकरण चिन्ह, हिरवळीवर सोनेरी किरणे नाचत होती, स्पष्टीकरण चिन्ह आलं लगेच. झरे डोंगरदरीशी खेळत होते, स्पष्टीकरण चिन्ह, पक्षी इकडे तिकडे बागडत चिवचिवत होते, स्पष्टीकरण चिन्ह. अशा आनंदी परिसरात तो प्रवासी घरी परतला. उदाहरणार्थ 4, लोखंडाचे उपयोग थोडक्यात सांगतो ते असे, स्पष्टीकरण चिन्ह, आपण लोखंडावर झोपतो, प्रवास करतो, समुद्र तरून जातो, नांगरणी करतो, तिरंदाजी करतो, जंगलतोड करतो. एवढेच नाही तर लोखंडाशिवाय आपली प्रत्येक बाबतीत अडचण होईल इतकी ती उपयुक्त वस्तू आहेत. 5, नामाची उदाहरणे डोंगर, नदी, नाव आणि तलाव. म्हणजे नामांची उदाहरणे म्हटल्यानंतर लगेच स्पष्टीकरण चिन्ह आलं. लोखंडाचे उपयोग थोडक्यात सांगतो ते असे, त्याच्यानंतर स्पष्टीकरण चिन्ह आलं. अशा पद्धतीने आपण स्पष्टीकरण चिन्हाचा वापर बघितला. संयोग चिन्ह.
संयोग चिन्ह लिहिताना ओळीच्या शेवटी शब्द तोडताना बारीक रेघ देतात. अगर सामाजिक शब्दातील पोट शब्द दाखविण्यासाठी ज्या बारीक रेषेचा उपयोग करतात त्याला संयोग चिन्ह म्हणतात. ते असे दाखवते, डॅश असे दाखवितात. त्यास इंग्रजीत हायफन म्हणतात. हाफ एम डॅश व संयोग चिन्ह यातील भेद लक्षात ठेवणे जरुरी आहे. उदाहरणार्थ हिंदुस्तान म्हणजे हिंदू डॅश स्थान, रामकृष्ण हरी म्हणजे राम डॅश कृष्ण डॅश हरी असा संयोग चिन्हामध्ये वापर करतात. तसेच डॅश डॅश हा विरामचिन्हाचाच एक प्रकार आहे. डॅशचा उपयोग साधारणतः चार प्रकारे करतात. डॅश मोठा डॅश दाखवितात. हाफ एम डॅशला एन डॅश असेही म्हणतात. वाक्यात अकस्मात विकल्प दाखविताना, उदाहरणार्थ येथे प्रचंड पण मऊ खडक आहेत. वाक्यात अकस्मात विकल्प दाखविताना, उदाहरणार्थ येथे प्रचंड डॅश पण मऊ खडक आहेत. शब्दाचे स्पष्टीकरण करताना, उदाहरणार्थ लोकमान्य टिळक मोठा डॅश स्वराज्याचे उद्गाते, पुन्हा डॅश भारताचे युगपुरुष होत. एखाद्याच्या तोंडचे अवतरण देताना पंतप्रधान म्हणाले डॅश गरिबी हटविणे आणि सामान्य माणसाचे जीवन सुखी करणे हे आमचे प्रधान उद्दिष्ट आहेत. म्हणजे पंतप्रधान म्हणाले, त्याच्यानंतर डॅश आला. माहिती देणारे व वर्णनात्मक वाक्यांश दाखविताना, उदाहरणार्थ 10 वर्षाच्या वयात त्यांच्या बुद्धिमत्तेचे श्रेष्ठत्व की तो घडाघड सहजतेने वाचू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ 10 वर्षाच्या वयात डॅश त्याच्या बुद्धिमत्तेचे श्रेष्ठत्व डॅश की तो घडाघड संस्कृत सहजतेने वाचू शकतो. अशा पद्धतीने आपण विरामचिन्हामध्ये डॅश बघितला. विरामचिन्हामध्ये एकूण 11 हे आले. 1 पूर्णविराम, 2 अर्थ, 3 अर्धविराम, 3 स्वल्पविराम, 4 प्रश्नचिन्ह, 5 उद्गार वाचक चिन्ह, 6 अवतरण चिन्ह, 7 कंस, 8 बरोबर चिन्ह, 9 स्पष्टीकरण चिन्ह, 10 संयोग चिन्ह आणि 11 डॅश. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ क्रमांक 2मध्ये नाही का मुद्रित शोधण्याच्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या बघितल्या. त्याच्यानंतर विरामचिन्ह बघितले. विरामचिन्हांचा वाक्यामध्ये कसा उपयोग केला जातो तो आपण अभ्यासला. अशा पद्धतीने आपल्याला लक्षात आले असेल. व्हिडिओ क्रमांक 3मध्ये आपण मुद्रित शोधनाच्या खुणा
याचा अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.